मी हनुमंत विठ्ठल साळुंके, राहणार औंढी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आम्ही कृषी अधिकारी तालुका मोहोळ यांना एक पीक विमा संदर्भात आम्ही झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याबाबत आम्ही निवेदन दिलेलं होतं. सदर कंपनी आणि कृषी अधिकाऱ्यांनी आणि संगनमत जे डाळिंब, द्राक्षे, ऊस यांचा पंचनामा केलेला आहे. सदर पंचनामा 1 रुपये ह्याला लागू नसून हा 1 रुपये म्हणजे ज्वारी, गहू, कांदा, तूर यांच्यासाठी असून अधिकाऱ्यांनी त्यांना ऊसालाही लाभ केलेला आहे. तरी आमचे एक म्हणणं आहे की जे योग्य लाभार्थी आहेत त्यांना लाभ द्यावा आणि ज्यांनी जे कोणी ह्याच्या हा भ्रष्टाचार केला, ज्यांनी गैरव्यवहार केला आहे त्यांच्यावर योग्यशीर कायदेशीर व्हावे.
पीक विमा देण्यासाठी त्यात कोणकोणती पिकं येतात आणि तुमच्या गावामध्ये, औंढी गावामध्ये काय नेमका प्रकार झाला आहे, त्यासाठी तुम्ही आंदोलन करत आहात?
हां, या शासना नियमाप्रमाणे अनुदानामध्ये पीक विम्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी, तूर, कांदा, भुईमुग यासाठी आहे ते.
परंतु तुमच्या गावामध्ये कोणत्या पिकाला दिलं आहे आणि त्यासाठी तुम्ही ते कॅन्सल करा, रद्द करा किंवा चौकशी करा.
किंवा पोल्ट्री फार्म असेल ह्यासाठी जे दिलेलं आहे त्याने ते कॅन्सल करावे.
दत्ताभाऊ जरा बिझी असल्यामुळे नाही तालुक्याचा विचारा.
माऊली बोला.
एकंदरीत आज आपण उपोषणाला बसला आहात. आपली प्रमुख मागणी केलीच आणखी काय मागणी आहेत? म्हणजे यामध्ये कुठं नेमका भ्रष्टाचार झाला आहे किंवा कुणाची चूक आहे असं म्हटलं जातं, किंवा आता उपोषण स्थळाला कोणी भेट दिली आणि काय आश्वासक असं काय उत्तर दिले आहे का तुम्हाला?
यात उपोषणस्थळी कृषी अधिकाऱ्याशिवाय अजून कोणी आलेलं नाही दुसरं. आणि हे जे दिलेलं आहे पीक विमा जे दिलेला आहे ते मैताच्या नावावर सुद्धा त्यांनी पीक विमा भरलेला आहे, पीक विमा दिलेला आहे मैताला.
जमीन बोगस दाखवून
आणि जमिनी बोगस दाखवून त्याचाही लाभ उठव त्यांनी घेतलेला आहे.
जास्त दाखवून.
उद्या 20 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे. तुम्ही आज 25 रोजी उपोषण चालू केलेलं आहे, तर उद्या 26 जानेवारीच्या मुहूर्तावर आपण उपोषण चालू ठेवणार आहात की उद्या बंद राहील?
आम्हाला याच यांनी योग्यशीर नाही लक्ष दिलं, नाही कायदेशीर कारवाई केली संबंधितावर, तरी आम्ही उद्याही सुद्धा याच ठिकाणी इथे सकाळी बसण्यास तयार आहे.
कोणावर कायदेशीर कारवाई नेमकी कोणावर करा, विमा कंपनी का कृषी अधिकारी?
ज्यांनी पीक विमा आणि कृषी अधिकारी या दोघांवर कारवाई झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी.
कृषी खाता आणि विमा
कोण दोषी असतील
हां,
तुमचा रोष यात कुणाला वाटत आहे की अधिकारी दोषी आहेत की पीक विम्याचे अधिकारी दोषी आहेत?
दोघेही सांगा.
दोघं दोघं पण नाही, संगनमत करून काय नाही.
आणि पात्र लाभार्थी बाजूलाच राहील. खरोखर ज्याला मिळाला पाहिजे विमा ती बाजूलाच राहिली.
आणि ही इंटिमेशन जे सांगते ते, पण माझं वैयक्तिक इंटिमेशन देऊन सुद्धा मला पैसे आले नाहीत 23चे.
एकंदरीत औंढी या गावामध्ये किती लोकांनी पीक विमा भरला होता आणि किती लोकांना त्याचा लाभ मिळाला?
300-400 लोकांनी पीक विमा भरला होता रब्बी हंगाम कांदा 2023-24साठी आणि त्यातले फक्त 70 लोकांना मिळाला औंढी गावच्या आणि 61 लोक अजून इंटिमेशन दिलेली वंचित राहिलेली आहेत.
ज्यावेळेस आपण या संबंधातली तक्रार किंवा मागणी ज्यावेळेस कंपनीला करतो त्यावेळेस काय उत्तर काय दिले जातं तुम्हाला?
तोंडी उत्तर मिळते ते आम्हाला, लेखी काहीच उत्तर दिलं जात नाही.
उडवडवीचे उत्तर आहे ते.
माहिती अधिकारात अर्ज दिला तर सुद्धा आम्हाला काय माहिती दिली जाईल नाही, नुसतं तोंडी उत्तर देते, लेखी काहीच नाही.
उडवडवीचे उत्तर आहे ते.
आम्ही यशवंत त्याला आमदारला भेटलो, परत तहसीलदारने मिटिंग घेतली. तहसीलदारनं सांगितलं यांना लेखी, तालुका कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं यांना लेखी द्यावा, किंवा कंपनीला सांगितलं यांना लेखी उत्तर द्या काय असेल ते म्हणून, तर एक जण लेखी द्यायला तयार नाही.
कशामुळे असं करत असेल? काय याचं कारण, काय मूळ कारण काय असू
गावात
ह्याला गावातलं राजकारण कारणीभूत आहे.
गावातील हां हां.
पुढारी आणि पुढाऱ्यापासले चमचे
सगळे ह्यांची संगनमत करून चालू आहे.
ही संगनमत करून गोरगरिबाला म्हणजे हे करायचं ना आता त्यांचं गोरगरिबाचं
हां. परावर्त करते ते. भ्रष्टाचार करून थोडक्यात.
अंदाजे 50 लाख रुपये विम्याची रक्कम आलेली ही ठराविक लोकांनाच दिली गेली.
हां.
गोरगरिबाला दाबायचं.
हे लोक हे भ्रष्टाचार करून करते, संगनमत करून.
क्षेत्रापेक्षा जास्त प्रत्यक्षात म्हणजे असं ज्याचं क्षेत्र कमी आहे त्याला सुद्धा जास्त रक्कम दिली,
हां.
ॲक्च्युली गरीब आहेत ना, ज्याला लाभ मिळाला पाहिजे त्यालाच लाभ मिळाला नाही.
ती
हां, म्हणजे पैसे
23चा
वंचित राहिली,
खाऊन करतात बरं का हे.
सगळी वंचित राहिली, ती खरी पात्र लाभार्थी वंचित राहिली.
हां. पैसे जे त्यांच्याकडे साखळे संगनमत करून पैसे खाऊन चालू आहे त्यांचं.
तसं काय पैशाची मागणी वगैरे काय केली का तुमच्याकडे?
त्यांच्या विरोधात आमची काय तक्रार नाही, ज्याला लाभ मिळाला त्यांच्या विरोधात
नाही नाही, त्याचं आपल्याला नाही.
झाले काय?
नाही, उडवडीची उत्तरं मिळतात नुसते.
ओढाओढी उत्तर दिलं. तहसीलदार रावसाहेबांनी सांगितलं ह्यांचं असेल काय असेल ते मिटवा, तरी त्यांनी अजून अद्यापर्यंत काही काही केलेलं नाही. या उपोषणाची मागणी म्हणजे जे ह्या जे शासनाने जे दिलेलं आहे ते त्यांनावर योग्य मोबदला मिळाला पाहिजे.
दोषी आहेत.
गहू, ज्वारी, कांदा ह्याचे सगळ्याचे मिळाले पाहिजे. इतर जे त्यांनी ऊस, डाळिंब जे आहे ते पूर्ण त्यांनी रद्द करावे आणि जे काही यात झालेला तेवढा भ्रष्टाचार त्याची पूर्ण सखोल चौकशी व्हावी.
ज्यांना ज्यांना बोगस विमा दिलेला आहे अशा लोकांवर बी कारवाई झाली पाहिजे आणि त्यांनी देणाऱ्यावर बी कारवाई झाली पाहिजे, घेणाऱ्यावर बी झाली पाहिजे.
हां, बोगस घेणाऱ्यावर पण झाली पाहिजे.
बोगस घेणाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि देणाऱ्यावर बी झाली पाहिजे.
हां हां
आणि क्षेत्रापेक्षा जास्त विमा CSC केंद्रावर भरला जातो, ती CSC केंद्रावर बी कारवाई झाली पाहिजे.
हां हां.
हां, ज्याने ज्याने बोगस भरला आहे ज्या ज्या आपल्या गावातल्या म्हणजे औंढे गावातील कुठल्या कुठल्या माणसांनी
त्यांची बी चौकशी झाली पाहिजे.
कांदा असताना ऊसावर आणि डाळिंबीवर ज्यांना घेतलेलं आहेत लाभ त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.